कराडमध्ये मद्यधुंद डॉक्टरांचा कहर, दोन दुचाकींसह तिघांना उडवले. मद्यधुंद डॉक्टरनं दोन दुचाकीसह दोन महिला व एका वृद्ध इसमास उडवले. या हिट अँड रन घटनेत तिघे गंभीर जखमी झाले. आगाशिवनगर मलकापूर तालुका कराड येथील शिवछावा चौकात बुधवारी रात्री सात वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर कराड ढेबेवाडी रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. संबंधित मद्यधुंद डॉक्टरला युवकांसह कराड शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी महामार्ग पोलीस चौकी ताब्यात घेतलंय. डॉक्टर राजाराम जगताप राहणार कार्वे तालुका कराड असं मद्यधुंद डॉक्टरांचं नाव आहे. तर पोपट कांबळे वयवर्ष अंदाजे पासष्ट राहणार आगाशिवनगर व भंडारे मायलेकी वयवर्ष अंदाजे साठ आणि पस्तीस राहणार आगाशिवनगर अशी अपघातात गंभीर जखमी झालेल्या तिघांची नावं आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मद्यधुंद डॉक्टर कार क्रमांक एम एच पन्नास ए छप्पन्न एकोणसाठ मधून कराडच्या दिशेनं जात होता. कराड ढेबेवाडी मार्गावर मोर्या कॉम्प्लेक्स ते शिवछावा चौक या दोनशे मीटरच्या अंतरावर दोन दुचाकीसह एक वयस्कर इसम व दोन मायलेकींना उडवले. या अपघातात वृद्ध इसमाच्या पायावरून कार गेल्यामुळे गंभीर जखमी झाला, तर चालत घरी निघालेल्या मायलेकींना धडक दिल्यानं त्या दोघी उडून रस्त्याकडल्या लावलेल्या दुचाकीवर पडल्यानं त्या दोघीही गंभीर जखमी झाल्यात. खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांच्या दोन दुचाकींनाही कारनं धडक दिल्यामुळं दुचाकींचं नुकसान झालंय. अपघातानंतर आसपासच्या दुकानदारांनी अपघातस्थळी धाव घेतली. अपघाताची खबर कराड शहर पोलिसांना देण्यात आली. कराड शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्यासह कर्मचारी तातडीनं घटनास्थळी धावले. जखमींना तातडीनं उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात दाखल केलंय. संबंधित डॉक्टर कर्वे तालुका कराड येथील शासकीय आधार हॉस्पिटलमध्ये कार्यरत असल्याची चर्चा अपघातस्थळी होती. पोलीस अधिकाऱ्यांसह नागरिकांना अरेरावीची भाषा वापरत शिवीगाळ केली आहे. संबंधित मद्यधुंद डॉक्टरला महामार्ग पोलीस चौकीत कारसह ताब्यात घेतले. अपघाताची नोंद घेण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. Bureau report, D S P news live.